मित्रांनो, काही लोकांना दिवसातून अनेक वेळा लघवीला जावे लागते. काही वेळा रात्रीही झोपमोड होते. अशा वेळेस आपण ही गोष्ट दुर्लक्षित करतो, पण लघवीला सतत जावे लागणे ही एक गंभीर आरोग्य समस्या असू शकते, ज्यावर वेळीच उपाय करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण या समस्येमागे काही लपलेले आजार सुद्धा असू शकतात. सतत लघवीची भावना येणे, लघवी करताना जळजळ होणे, थोडी थोडी लघवी वारंवार येणे, रात्री दोन तीन वेळा उठून लघवी करावी लागणे ही सगळी लक्षणे गंभीर मानली जातात. मधुमेह म्हणजे डायबिटीज, मूत्रमार्गाचा संसर्ग म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, पुरुषामध्ये प्रोस्टेट ग्रंथी वाढणे, अति जास्त पाणी किंवा चहा कॉफी पिणे, मूत्राशयावर ताण किंवा कमकुवतपणा ही यामागील कारणे असू शकतात. बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ते नक्की तुम्ही एकदा वेळ काढून ट्राय नक्की करा. हे उपाय तुम्हाला घरच्या घरी करायचे आहेत आणि हे उपाय अत्यंत सोपे आणि घरगुती वस्तूपासून आहेत. जर का तुम्ही एकदा हे केले तर याचा तुम्हाला नक्की परिणाम मिळेल. बघा, उपाय क्रमांक एक, तीळ आणि गूळ. तीळ आणि गूळ हे लघवीचे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी नैसर्गिक व सुरक्षित उपाय आहे. तिळामध्ये उष्णता निर्माण करणारा गुण असतो, जो मूत्रवह संस्थेतील थंडपणा आणि कमकुवतपणा दूर करतो. तिळामध्ये नैसर्गिक तेल आणि अँटीऑक्सिडंट घटक मूत्राशयाची ताकद वाढवतात. याला वापरण्याची पद्धत काय आहे, कशा प्रकारे याचा वापर करायचा आहे ते आता मी तुम्हाला सांगतो. फक्त लक्षपूर्वक ऐका आणि नक्की सांगत आहे त्या प्रकारे हे खालील सर्व उपाय तुम्ही करा. बघा, याला वापरण्याची पद्धत. बघा, आता काळे तीळ थोडेसे भाजून घ्यावे आणि गूळ घालून रोज एक छोटा लाडू तयार करावा. हा लाडू रो रात्री झोपण्यापूर्वी खावा किंवा तुम्ही एक चमचा तीळ आणि एक छोटा तुकडा गूळ रोज सकाळी उपाशी पोटी खाऊ शकता. मधुमेह असलेल्या रुग्णांनी गूळ नियंत्रित प- प्रमाणात घ्यावा. आता बघा, उपाय नंबर दोन आणि पुढील जे उपाय आहेत ते सुद्धा खूप अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. बडीशेपचा काढा. बडीशेपमध्ये थंड गुणधर्म असतात, जे शरीरातील साठलेली उष्णता, दाह कमी करतात. त्यामुळे लघवी करताना होणारी जळजळ किंवा वारंवार लघवीची भावना कमी होते. याला बनवण्याची पद्धत आहे का, एक चमचा बडीशेप थोडीशी कुटून घ्या, ती दीड कप पाण्यात घालून मंद आचेवर उकळा. पाणी अर्ध होईपर्यंत उकळू द्या, नंतर ते गाळून घ्या. हे पाणी कोमट असताना झोपण्याच्या अर्धा तास आधी प्यावे. यानंतरचा उपाय तो तर याहूनही चांगला आहे, तो म्हणजे उपाय क्रमांक तीन, धने आणि खडीसाखर. धने शरीरातील उष्णता कमी करतात. धन्यामध्ये संयुगे मूत्रवह संस्थेतील दाह आणि अस्वस्थता कमी करतात.
याला वापरण्याची पत्य पद्धत अत्यंत सोपी आहे. धने आणि खडीसाखर समप्रमाणात घेऊन त्यांची एकत्रित वाटणी बारीक करून पूड तयार करून घ्यावी. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत ही पूड खाल्ल्याने रात्री वारंवार लघवीला होण्याच्या समस्या या प्रमाणात कमी करता येऊ शकते आणि हे कमी करता येऊ शकते. आता उपाय नंबर चार बघा, लाईफस्टाईलमध्ये बदल. दिवसभरात थोडे पाणी पित राहावे, पण रात्री झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिणे टाळावे. कॅफीन आणि अल्कोहोलयुक्त पेय लघवी प्रमाणात वाढवतात, त्यामुळे त्यांचे सेवन कमी करावे. जास्त मीठ खाणे हे सुद्धा टाळावे. सोबतच आहारामध्ये फायबरचे प्रमाण वाढवावे, जेणेकरून बद्धकोष्ठता होणार नाही. आणि यानंतरचे जे पुढचे उपाय आहेत ते तर यापेक्षाही भारी आहेत, त्यामुळे हे तर चुकूनसुद्धा चुकवू नका. आता पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे मेथीचे दाणे आणि ओवा. रात्री झोप मोड थांबवण्यासाठी अनेक लोकांना रात्री वारंवार उठवावे लागते, त्यांसाठी हा आयुर्वेदिक फॉर्म्युला खूप प्रभावी आहे. सविस्तर पद्धत, मेथी दाणे आणि ओवा समप्रमाणात घेऊन त्यांची पावडर तयार करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी अर्ध्या चमचा ही पावडर कोमट पाण्यासोबत घ्या. आता बघा हे काम कसे करते. ओवा हा वायुनाशक आहे आणि मेथी शरीरातील अतिरिक्त कफ आणि पाण्याचे प्रमाण नियंत्रित करते. यामुळे मूत्राशयावर रात्री पडणारा ताण कमी होतो. सोबत यानंतरचा जो उपाय आहे तो माका आणि काळी मिरी याचा आहे. हा उपाय थोडा वेगळा पण अत्यंत परिणामकारक आहे, विशेषतः जेव्हा लघवीची पिशवी पूर्ण रिकामी होत नाही असे वाटते तेव्हा. सविस्तर पद्धत, माक्याच्या पानांचा रस दहा मिली घ्या आणि त्यात दोन तीन काळ्या मिरचीची पूड मिसळा. हे मिश्रण दिवसातून एकदा घ्या. हे कसे काम करते हे ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा नक्कीच आनंद होईल. माका केवळ केसांसाठीच नाही तर शरीरातील जे आपली संस्था असते त्यासाठी सुद्धा चांगलं असतं. चयापचय क्रिया सुधारण्यासाठी हे सुद्धा ओळखला जातो. हे मिश्रण मूत्रमार्गातील अडथळे दूर करून लघवीचे विसर्जन सुरळीत करते. अडकलेले उक आता यानंतर अडकलेले काही जे कण असतात ते सुद्धा बाहेर काढते. आता त्यानंतर बघा, एक खूप साधा आणि खूप चांगला प्रभावी उपाय आहे तो म्हणजे सफरचंदाचा. पण असे न साधं सफरचंद नाही तर उकडलेलं सफरचंद. हा उपाय लहान मुलं आणि वृद्धांसाठी ज्यांना वारंवार लघवीचा त्रास आहे त्यांच्यासाठी खूप सौम्य आणि चांगला आहे. याची सविस्तर पद्धत आहे का, एक सफरचंद घ्या, त्याचे पाच काप करा आणि ते वाफेवर पाच ते सात मिनिटे शिजवा. त्यावर थोडी दालचिनी पूड टाकून ते सकाळी रिकाम्या पोटी खा. बघा हा उपाय काम असा करतो. सफरचंदात पेक्टिन नावाचा फायबर असतं. वाफेवर शिजल्यामुळे त्यातील पोषक तत्वे हे मूत्राशयाला स्थिरता देतात आणि वारंवार होणारी लघवीची ओढ हे कमी करतात. आता यानंतर जांभळाच्या बियांचं पावडरसुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. हा उपाय विशेषतः ज्यांना मधुमेहामुळे वारंवार लघवीला जावे लागते त्यांच्यासाठी तर चक्क वरदान उपाय आहे.
याची सविस्तर पद्धत आहे का? जांभळ्याच्या बिया उन्हाळ्यात वाळवून त्याची बारीक पूड करा. एक चमचा पावडर सकाळी आणि संध्याकाळी पाण्यासोबत घ्या. हे असे काम करते. जांभळ्याच्या बिया रक्तातील साखर तर नियंत्रित करतातच, पण त्यासोबत ऑस्ट्रिजंट असतात, म्हणजे त्या शरीरातील अतिस्राव रोखण्याचं काम करतात. त्यामुळे लघवीचं प्रमाण हे नैसर्गिकरित्या कमी होते. त्यानंतरचा उपाय म्हणजे खजूर आणि दूध. हा वृद्धांसाठी आणि अशक्तपणासाठी खूप चांगला उपाय. अनेक शरीरातील अशक्तपणामुळे किंवा स्नायूंच्या कमकुवतपणामुळे लघवीवर ताबा राहत नाही. अशावेळी हा पौष्टिक आणि प्रभावी उपाय ठरतो. याची सविस्तर पद्धत अशी आहे. दोन ते तीन खजूर बिया काढून एक कप दुधात टाकून चांगले उकळा. रात्री झोपण्यापूर्वी हे दूध पिया आणि त्यात खजूर चावून खा. हे काम करते. नक्कीच खजूर शरीरातील स्नायूंना विशेषतः पेल्विक फ्लोअर मसल्सना ताकद देते. यामुळे मूत्राशयाची लघवी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि रात्री आपल्याला वारंवार उठावे लागत नाही. डाळिंबाच्या सालीचे सुद्धा आपण चूर्ण करू शकतो. डाळिंबाचे दाणे आपण खातो, पण त्याच्या सालीमध्ये लघवी रोखण्याचा एक मोठा गुणधर्म अधिक असतात. सविस्तर पद्धत अशी, डाळिंबाच्या साली उन्हात वाळवून त्यांची बारीक पावडर तयार करा. रोज अर्धा चम्मच ही पावडर एक ग्लास पाण्यासोबत मिसळून दिवसातून दोनदा घ्या. हे असे काम करेल. डाळिंबाची साल ही संतबक असते, ती मूत्राशयाची अतिसंवेदनशीलता कमी करते. जर कोणाला भीतीमुळे किंवा घाबराईमुळे वारंवार लघवीला जावं लागत असेल तर हा उपाय खूप गुणकारी ठरू शकतो. आता त्यानंतरचा एक उपाय आहे तो म्हणजे जायफळ आणि पाणी. रात्रीच्या त्रासासाठी जर रात्री लघवीला जाण्यामुळे झोप पूर्ण होत नसेल तर जायफळाचा वापर एक औषध म्हणून करता येतो. सविस्तर पद्धत बघा. जायफळ थोडे उगाळून त्याची अगदी चिमूटभर पेस्ट किंवा पावडर कोमट पाण्यासोबत झोपताना घ्या. हे असे काम करेल. जायफळ हे मज्जासंस्थेला शांत करते. यामुळे मेंदूला मूत्राशयाला जाणारे वारंवार संदेश शांत होतात आणि रात्री शांत झोप लागण्यास एक मोठी मदत होते. पण जायफळ हे अगदी कमी प्रमाणात वापरावे, हे नक्की लक्षात ठेवा. त्यानंतरचे जे पुढचे जे काही तुम्हाला वाटत असेल की याने तुम्हाला फायदा झाला की नाही किंवा हा उपाय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्कीच या व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जर आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.